जय शिवराय मित्रांनो. स्वराज्याचे दुसरे छत्रपती, सिंहाचा छावा अशी ज्यांची ओळख आहे ना, ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यावरती, पराक्रमावरती, त्यांच्या संपूर्ण आयुष्यावरती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या बलिदानावरती आधारित छावा नावाचा सिनेमा, म्हणजे जो आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा सिनेमा शंभूराजांवरती तयार होणार आहे, तो सिनेमा पुढच्या महिन्यामध्ये चौदा तारखेला म्हणजेच चौदा फेब्रुवारीला संपूर्ण जगभरामध्ये प्रदर्शित होतोय. खरं तर छत्रपती संभाजी महाराज यांचं शौर्य, पराक्रम इतका अफाट आहे ना, पण दुर्दैव असं की महाराष्ट्राच्या बाहेर अजून सुद्धा शंभूराजांचं शौर्य आणि पराक्रम जास्त लोकांपर्यंत पोहोचलेला नाहीये. महाराष्ट्राच्या मातीमध्ये म्हणजे मातीच्या कणाकणात, प्रत्येक माणसाच्या मनामनात शंभूराजे तितकेच भव्यदिव्य अशा स्वरूपामध्ये विराजमान आहेतच, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर पहिल्यांदा इतक्या मोठ्या पातळीवरती शंभूराजांचं शौर्य आणि पराक्रम पोहोचणार आहे. तो सिनेमा म्हणजेच छावा नावाचा सिनेमा पुढच्या महिन्यामध्ये प्रदर्शित होत आहे. खरं तर प्रचंड उत्सुकता आहे आपल्या सगळ्यांनाच या छावा नावाच्या सिनेमाची. मागच्या दोनच दिवसापूर्वी या सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाला आणि या ट्रेलरनं सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घातला. म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलवरती, सोशल मीडियावरती आपल्याला याच ट्रेलरची चर्चा असताना पाहायला मिळते. छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका vicky kaushal या अभिनेत्यानं साकारलेली आहे, तर रश्मिका मंदाना ही साऊथची अभिनेत्री महाराणी येसुबाई राणी साहेब यांची भूमिका साकारणार आहे. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरचा हा आजपर्यंतचा सगळ्यात भव्य दिव्य सिनेमा असणार आहे आणि म्हणूनच या सिनेमाची आपल्या सगळ्यांनाच प्रचंड उत्सुकता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच छत्रपती संभाजी महाराज देखील प्रचंड पराक्रमी, शूरवीर आणि चारित्र्य संपन्न होते. पण एका गोष्टीचं वाईट वाटतं की गेल्या तीनशे वर्षापासून संभाजी महाराजांचा इतिहास प्रचंड बदनाम करण्यात आला. संभाजी महाराजांना रगेल रंगेल व्यसनी रेखाटण्याचं काम याच देशामधल्या काही गद्दारांनी केलं होतं. परंतु एक आनंदाची गोष्ट अशी की मागच्या पंधरा वीस वर्षापासून संभाजी महाराजांच्या पराक्रमावरती बरंच काही लिहिण्यात आलं, बोलण्यात आलं किंवा अनेक लोकांनी ते वाचलं सुद्धा, अभ्यासलं सुद्धा. आणि छत्रपती संभाजी महाराज हे शिवरायांइतकेच पराक्रमी होते, शूरवीर होते आणि निष्कलंक होते हे संपूर्ण जगानं मान्य केलं. शंभूराजांचा खरा इतिहास आता कुठे जगासमोर यायला लागलेला आहे आणि म्हणूनच संभाजी महाराजांच्या पराक्रमावरती आधारित छावा नावाचा हिंदी भाषेमधला बॉलिवूडचा आजपर्यंतचा एक सगळ्यात मोठा सिनेमा पुढच्या महिन्यामध्ये रिलीज होणार आहे, याचा आपल्या सगळ्यांना प्रचंड आनंद आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हे स्वराज्य संपेल असं औरंगजेबाला वाटलं होतं, म्हणूनच तो दक्षिणेत देखील आला होता. परंतु छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी हे स्वराज्य इतक्या ताकदीनं वाढवलं ना की औरंगजेबानं स्वप्नात सुद्धा कल्पना केली नसेल. या दख्खनच्या मातीमध्ये औरंगजेबाला नऊ वर्ष अक्षरशः सळो की पळो करून सोडणारी एक वादळी कारकीर्द छत्रपती संभाजी महाराजांनी याच भूमीमध्ये, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडवून दाखवली आणि खऱ्या अर्थानं स्वराज्याचा भगवा ध्वज या मातीवरती डौलानं फडकवत ठेवण्याचं काम हे छत्रपती संभाजी महाराजांनी शिवरायांच्या नंतर केलं होतं.
याच संभाजी महाराजांचं पराक्रम, शौर्य, त्यांची अगदी वादळी कारकीर्द या चित्रपटाच्या निमित्तानं मोठ्या पडद्यावरती आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांवरती आजपर्यंत बरीच पुस्तकं लिहिण्यात आली, व्याख्यानं देण्यात आली किंवा अगदी अनेक सिनेमे सुद्धा आले, ज्यामुळे छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व हे महाराष्ट्राच्या बाहेर देशभरामध्ये आणि जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलं. परंतु शिवरायांइतकाच पराक्रमी, शूरवीर असणारा त्यांचाच मुलगा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी मात्र महाराष्ट्राच्या बाहेर जास्त लोकांना माहीत नाही. आणि हा सिनेमा बॉलिवूडमध्ये पहिल्यांदा इतक्या मोठ्या पातळीवरती निर्माण करण्यात आलेला आहे की हिंदी भाषेमधला हा सिनेमा निश्चितपणानं छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जाईल याची आपल्या सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कैदेमध्ये चाळीस दिवस इतक्या भयंकर यातना सहन केल्या, परंतु तरी सुद्धा स्वतःची आणि स्वराज्याची मान शंभूराजांनी कधीही खाली जाऊन दिली नाही. म्हणजे एक वेळ मरण स्वीकारलं, परंतु या मातृभूमीचे लचके तोडणाऱ्या औरंगजेबाला शंभूराजे शरण गेले नाहीत. हाच त्यांचा सगळ्यात मोठा एक गुण म्हणावा लागेल किंवा त्यांच्या इतिहासामधला, त्यांच्या आयुष्यामधला हा सगळ्यात मोठा त्याग म्हणावा लागेल की शंभूराजांनी औरंगजेबाच्या घशामध्ये कधीही हे स्वराज्य जाऊ दिलं नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम तर जगासमोर यायलाच हवा, परंतु त्याचसोबत त्यांनी स्वराज्यासाठी केलेला फार मोठा त्याग हा सुद्धा जगाला माहीत व्हायला हवा आणि म्हणूनच हा सिनेमा प्रदर्शित होणं अत्यंत गरजेचं आहे. या चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यानंतर संभाजी महाराजांच्या तोंडी दाखवलेला एक एक संवाद, त्यांची एक एक लढाई अक्षरशः अंगावरती काटा आणणारी आहे. ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराज हर हर महादेवचा गजर करतात ना, त्यावेळी मला वाटतं तो ट्रेलर पाहणाऱ्या प्रत्येकाला इतका प्रचंड अभिमान वाटत असेल ना, मी शब्दात नाही सांगू शकत. छत्रपती संभाजी महाराज यांचे एक वेगळं रूप संपूर्ण जगाला माहीत होण्यासाठी हा सिनेमा फार गरजेचा आहे आणि म्हणूनच येत्या चौदा फेब्रुवारीला आपण सगळ्यांनी हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये जाऊनच पाहिला पाहिजे आणि संपूर्ण जगासमोर आपल्या शंभूराजांचं शौर्य, पराक्रम आणि त्यांचा त्याग आला पाहिजे. यासाठी या सिनेमाला आपल्या सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. या चित्रपटाविषयीची एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या दोन तीन दिवसामध्ये या चित्रपटावरती काही टीका सुद्धा होताना पाहायला मिळतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांच्या चित्रपटांमध्ये काही चुकीचं जर दाखवलं ना तर त्यावरती टीका व्हायलाच हवी, कारण शिवराय आणि शंभूराजे हे आपल्या सगळ्यांची अस्मिता आहेत, या महाराष्ट्राची, या भारतभूमीची अस्मिता आहेत आणि म्हणूनच त्यांच्याविषयी या चित्रपटामध्ये किंवा कोणत्याच चित्रपटामध्ये काहीही चुकीचं दाखवू नये एवढीच सगळ्या शिवप्रेमींची भावना आहे. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना लेझिम हातामध्ये घेऊन नृत्य करताना असं दाखवलेलं आहे, परंतु याच सीनवरती बऱ्याच शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केलेली आहे. खरं तर ज्या पद्धतीनं तो सीन दाखवण्यात आलेला आहे ना, म्हणजे लेझिम खेळणं ही काही चुकीची गोष्ट नाहीये. म्हणजे लेझिम आणि दांडपट्टा हे महाराष्ट्राच्या मातीमधले मर्दानी खेळ आहेत, परंतु ज्या पद्धतीनं शंभूराजांना ती लेझिम खेळताना दाखवलेलं आहे ते थोडंसं चुकीचं वाटतंय आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या बऱ्याच शिवप्रेमींनी त्यावरती नाराजी व्यक्त केलेली आहे. खरं तर या ज्या चित्रपटाचे निर्माते किंवा दिग्दर्शक आहेत त्यांनी तो जो सीन आहे तो एडिट करायला हवा आणि ज्या पद्धतीनं शंभूराजांना लेझिम खेळताना दाखवलेला आहे तो सीन थोडासा बदल करून पुन्हा तो चांगल्या रूपामध्ये जर दाखवला ना तर निश्चितपणानं शिवप्रेमी आहेत संपूर्ण देशभरामधले ते या चित्रपटाचं स्वागतच करतील. त्यामुळेच चित्रपटावरती टीका होणं ही काही फार मोठी गोष्ट नाही. असे बरेच सिनेमे येतात त्यावरती टीका सुद्धा होते आणि जर काही वाईट दाखवलं तर त्यावरती टीका व्हायलाच हवी. परंतु मला एक मनापासून सांगायचं आहे की छत्रपती संभाजी महाराजांवरती इतक्या भव्यदिव्य स्वरूपामध्ये पहिल्यांदा सिनेमा येतोय, त्यामुळे एक सीन चुकीचा दाखवलेला आहे तो चित्रपटामधून वगळण्यात यावा आणि हा जो काही चित्रपट आहे तो व्यवस्थित संपूर्ण जगासमोर यायला हवा. त्यामुळे संपूर्ण चित्रपटाला आपण सगळ्यांनी विरोध करण्यापेक्षा तो एक सीन आहे जो आपल्याला चुकीचा वाटतोय त्याला विरोध केला तर मला वाटतंय त्यात काही चुकीचं नाहीये. परंतु संपूर्ण चित्रपट यामुळे प्रदर्शित होऊ देऊ नका असं बरेच लोक म्हणत आहेत. म्हणजे बरेच लोक त्यावरती आंदोलन करत आहेत, वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत, सोशल मीडियावरून त्यावरती व्यक्त होत आहेत. तर मला वाटतं संपूर्ण चित्रपटाला दोष देण्याऐवजी केवळ तो एखादा सीन जर वगळला ना तर संपूर्ण चित्रपट हा इतका सुंदर झालेला आहे, आपण ट्रेलरमध्ये तो पाहिलेला देखील आहे. त्यामुळे आपण मोठ्या मनानं आपल्या राजांचा चित्रपट, आपल्या राजांचा इतिहास संपूर्ण जगासमोर येतोय ना तर त्याचं स्वागत हे केलंच पाहिजे. कारण आपणच मराठी लोकांनी जर या चित्रपटाला जर विरोध केला ना, हा चित्रपट जर प्रदर्शित होऊ दिला नाही ना तर यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान हे आपलंच मराठी माणसाचं आहे, या मातीचं आणि मातृभूमीचं आहे. कारण छत्रपती संभाजी महाराज जवळपास तीनशे ते साडेतीनशे वर्षापासून त्यांच्या इतिहासामध्ये बऱ्याचशा काल्पनिक गोष्टी त्यांच्या इतिहासामध्ये टाकून त्यांचं जे शौर्य आहे, पराक्रम आहे ते एका बाजूला सारून त्यांना बदनाम करण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होत आलेलं आहे. परंतु या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांचा पराक्रम दाखवण्यात आलेला आहे ना तो मात्र निश्चितपणानं कौतुकास्पद आहे. खरं तर दोन मिनिटाच्या ट्रेलरवरून आपण हा संपूर्ण चित्रपट कसा आहे हे ठरवू शकत नाही आणि म्हणूनच येत्या चौदा फेब्रुवारीला आपण सगळेजण हा सिनेमा आधी पाहूयात आणि त्या सिनेमामध्ये जर काही चुकीच्या गोष्टी दाखवल्या असतील ना तर निश्चितपणानं या सिनेमाला विरोध करायला हवा. परंतु जर मोठ्या पडद्यावरती शंभूराजांचा शौर्य आणि पराक्रम पहिल्यांदा येणार असेल ना तर मला वाटतं या चित्रपटाचं आपण सगळ्यांनी मनापासून स्वागत करायला हवं. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम, त्यांच्या लढाया दाखवलेल्या आहेत ना, म्हणजे औरंगजेबाविरुद्ध शंभूराजांनी नऊ वर्ष इतका वादळी संघर्ष केला आणि एकशे वीस पेक्षा जास्त लढाया करून एकाही लढाईमध्ये शंभूराजे पराभूत झाले नाहीत, असा जगाच्या पाठीवरचा एक महान अजिंक्य योद्धा म्हणून शंभूराजांचा आपण उल्लेख करतो. तर संभाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम, त्यांच्या लढाया या चित्रपटात दाखवायलाच हवेत, परंतु त्याचसोबत ज्या पद्धतीनं शंभूराजांनी परकीयांविरुद्ध म्हणजे औरंगजेबाविरुद्ध, मुघलांविरुद्ध संघर्ष केला ना, त्याच पद्धतीनं स्वकीयांविरुद्ध सुद्धा शंभूराजांनी जो संघर्ष उभा केला होता, म्हणजे औरंगजेबाला संभाजी महाराजांनी नऊ वर्ष सळो की पळो करून सोडलं, हे तर आपल्याला पाहायचंच आहे. परंतु त्याचसोबत मला वाटतं स्वकीयांनी सुद्धा या स्वराज्याला, शंभूराजांना जो काही त्रास दिला ना, आणि त्यानंतर शंभूराजांनी त्यांना ज्या पद्धतीनं हत्तीच्या पायी देऊन ठार मारलं ना, हे सगळं या सिनेमामध्ये दाखवायला हवं. कारण शंभूराजांसारखा एक राजा संपूर्ण जगाला जर माहीत व्हायचा असेल ना, तर संभाजी महाराजांच्या आयुष्यामधले, त्यांच्या इतिहासामधले वेगवेगळे पैलू हे या सिनेमामधून उलगडून दाखवले पाहिजेत. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी या सिनेमाचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करायला हवं. तुम्हाला काय वाटतं, या सिनेमामधल्या कोणकोणत्या गोष्टी चुकीच्या आहेत, म्हणजे ट्रेलर पाहिल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी चुकीच्या वाटल्या, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या चित्रपटाच्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी कोणत्या गोष्टींवरती काम करून हा सिनेमा पुढच्या महिन्यामध्ये प्रदर्शित करायला हवा, हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, आपल्या सगळ्यांचा श्वास आणि ध्यास आहे. त्यामुळे शंभूराजांच्या पराक्रमावरती, शौर्यावरती कुठेही गालबोट लागेल असं या सिनेमामध्ये दाखवू नये, परंतु मोठ्या मनानं प्रत्येक मराठी माणसानं या सिनेमाचं स्वागत करून शंभूराजांचं शौर्य आणि पराक्रम जगाच्या कानाकोपऱ्यात गाजावा ना, यासाठी आपण सगळेजण छावा या महाराष्ट्रातल्या आणि देशभरामधल्या सगळ्यात मोठ्या सिनेमाचं अगदी आनंदानं स्वागत करूयात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.